अपडेट, त्र्यंबकेश्वर प्रवेश शुल्काचा ठेका आता कायमचा बंद होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही Nashik मध्ये महत्त्वाची घोषणा केली आहे. पत्रकारांना मारहाण झाल्यानंतर त्र्यंबकेश्वरचा प्रवेश शुल्काचा ठेका सुद्धा रद्द केलेला होता. वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांना गावगुंडांनी मारहाण केलेली होती आणि अखेर हा निर्णय सध्या समोर आलेला आहे. त्र्यंबकेश्वर प्रवेश शुल्काचा ठेका कायमचा बंद होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबतची घोषणा केलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत आहेत. किरण, खरं तर महत्त्वाची ही अपडेट म्हणावी लागेल. त्र्यंबकेश्वर प्रवेश शुल्काचा ठेका आता कायमचा बंद होणार आहे.
थोडी अतिशय महत्त्वाचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर त्या ठिकाणी गावगुंडांनी हल्ला केलेला होता आणि त्यानंतर त्र्यंबकेश्वर येथील प्रवेश शुल्क संदर्भामध्ये त्या सगळ्या दरम्यान अनेक प्रश्न उपस्थित झालेले होते. तो ठेका देखील रद्द केलेला होता आणि आता पुन्हा एकदा त्याबाबतचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबतचा निर्णय घेतलेला आहे. तो कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जी रक्कम आहे ती रक्कम देखील माझ्या विभागाच्या माध्यमातून दिला जाईल अशा स्वरूपाचं म्हणणं यावेळेला एकनाथ शिंदे यांनी मांडलं आणि या सगळ्या दरम्यान मोठा निर्णय खरं तर एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. ताट पुरून पोट भरत नाही, त्यामुळे अधिकाऱ्यांनी देखील त्याबाबतच्या सूचना देण्यात आल्याचं देखील एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. गौरी.
नक्कीच नक्कीच किरण, खरं तर महत्त्वाचा आणि हा मोठा निर्णय म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.